आमदार संग्राम जगतापांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा राष्ट्रवादीचे आमदार इद्रिश नाईकवाडी यांची मागणी आमदार संग्राम जगताप यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी रविवारी एकोणतीस जून रोजी दुपारी पाच वाजता पत्रकार परिषदेत ही मागणी केली अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडून घेण्यात आलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेवरून आमदार इद्रिश नाईकवाडी यांनी त्यांच्यावर टीका करत ज्या पक्षाची विचारधारा आणि चिन्हावर निवडून आले त्यांच्याशी फारकत घेतली आहे त्यामुळे नैतिकता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारकी पदाचा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे तसेच पक्षस्तरावर देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना वेळोवेळी समज दिलेली आहे मात्र तरीही त्यांची भूमिका पक्षाच्या विरोधात सुरू आहे त्यामुळे नैतिकता म्हणून आमदार संग्राम जगताप यांनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे अन्यथा पक्ष तुम्हाला मोकळे करायला समर्थ आहे असा इशारा त्यांनी यावेळी दिला अल्पसंख्याक समाजाचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात आणि आमदार आहात अशा पद्धतीने होत असताना मुस्लिम समाज किंवा समाज तुमच्याकडे बघतोय मी सांगितलेलं आहे स्पष्टपणानं की जर आमची विचारधारा त्यांना पटत नसेल आणि आमच्या विचारधारेवरती नसतील तर त्यांनी राजीनामा द्यावा त्यांनी नाही राजीनामा दिला तर माझा पक्ष समर्थ आहे माझे नेते समर्थ आहेत त्यांना योग्य ती कारवाई करायला त्यांना कसं मोकळं करायचं आणि मग ठीक आहे ना तुम्ही एकदा आमच्या पक्षाशी जर फारकत घेतला आहात विचारांशी तर तुम्ही या पदापासून दूर व्हायला पाहिजे कारण या आमच्या पक्षाशी चिन्हावर तुम्ही निवडून आला आहात दूर व्हायला पाहिजे तुम्ही दूर होत नसला तर दूर करण्यासंबंधीची काय कारवाई करायची असते काय ते आमचे वरिष्ठ चांगले जाणून आहेत आणि त्यामुळं याबद्दल मला नाही अडचण वाटत की काय होईल ठीक आहे ना आमच्याकडनं तुम्ही एकदा फारकत घेतली आहे विचाराची तर पक्षाकडनं फारकत घ्या आणि तुमचा काय मार्ग नवीन जो काय असेल नवीन विचारधारा तुमची असेल त्या पद्धतीनं तुम्ही चोखाळा ती काय अडचण नाही आमची पण त्यांनी आता आमदार पदावर राहू नये नैतिकता म्हणून आणि अल्पसंख्याक समाज अशा गोष्टींना संयमानं जातो आहे याचा अर्थ संग्राम जगताप यांनी चुकीचा घेतला आहे एखाद्यानं संयम बाळगणं म्हणजे ते कमकुवत आहेत असं जे समजलं गेलं आहे तो त्यांचा गैरसमज आहे कदाचित ज्यावेळेस आमच्यासारखे जबाबदार नेते त्या संबंधी आमच्या समाजाला आवाहन करतील त्या दिवशी संग्राम जगतापला कळेल की आपण काय चूक केली आणि ती चूक आपल्याला किती भोवते आहे हे त्यावेळेला कळेल त्यामुळं फार पुढचं काय लांबक बोलणार नाही पण एक आहे की हा समाज संयमी आहे आणि त्याचं त्या त्या नेतृत्व आम्ही करतो आहे त्यामुळे आमची जबाबदारी आहे की समाजाला संयमानंच पुढं न्यावं एक मर्यादा आहे तोपर्यंत शंभर टक्के आम्ही संयमानंच पुढं जाऊ ज्यावेळेस वाटेल आम्हाला की नाही आता मर्यादा ओलांडली गेलेली आहेच आणि अति अतिरेक होतोय त्यावेळेला त्या त्यासंबंधीची भूमिका त्यावेळेला मी जाहीर करेन कारवाई करण्याचे अधिकार आमच्या वरिष्ठांना आहेत माझ्याकडे नाही आहेत मग आता कशा पद्धतीची कारवाई करणार ते हे त्यांनीच ठरवावं लागेल आणि तेच करणार आहेत त्यामुळे त्या विषयात मी काही बोलणं योग्य होणार नाही पण नक्की एक आहे की पक्षाची ध्येय दोरणं सोडून जर एखादा आमदार वागत असेल तर त्याच्यासंबंधी गांभीर्यानं विचारी चालू आहे आणि त्याचा निर्णय होताना सुद्धा या गांभीर्याचा तुम्हाला परिणाम दिसून येईल माझी मागणी सरळसोट आहे की ज्या पक्षाच्या विचारधारेच्या पक्षाच्या चिन्हावर आपण निवडून आलो आहोत आणि त्या विचारांशी जर आपण फारकत घेत असू तर त्यांनी नैतिकता म्हणून त्यांनीच राजीनामा देऊन बाजूला होणं आणि त्यांचं जो काही नवीन विचारधारा असेल त्या विचारधारेप्रमाणे त्यांनी पुढं जावं आणि या पक्षात जर आपण त्यांच्या विचारधारेशी संलग्न नाही आहोत किंवा त्या विचारधारेबरोबर चालत नसू किंवा ते ध्येय धोरणाच्या विरोधात जात असू तर त्या पक्षाचा आमदार म्हणून राहण्याचा त्यांना अधिकार नाही हे स्पष्ट आहे